आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं आपलं प्रयोजन काय खऱ्या अर्थाने आज पत्रकार परिषद घेण्यामागचं प्रयोजन असं आहे की मागच्या काळामध्ये मी एकतीस दहा दोन हजार पंचवीसला कलेक्टर महोदयांना ऐकताना आणि मुख्यमंत्री वगैरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळ्यांना एक पत्र व्यवहार केलेला होता की जेणेकरून ते मुक्ताईनगर तालुक्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं कोट्याधी रुपयाचं नुकसान शेतीचं नुकसान झालेलं होतं आणि त्याच्यासाठी जेव्हा पैसे आले हे शेतकऱ्यांना पैसे ऑक्टोबर महिन्यातच आले आणि ऑक्टोबर महिन्यात पैसे आल्यानंतर माझ्याकडे अनिल शांताराम काटेलकर तालुका मुक्ताईनगर राहणार राजुरा यांची एक तक्रार आली की बाबा माझ्या गावामध्ये तेरा लाख पंचेचाळीस हजार रुपये समथिंग या नुकसान भरपाईचे आले मुक्ताईनगर तालुक्यातले एकोणावीस हजार झिरो सोळा म्हणजे एकोणीस हजार सोळा लोकांचं नुकसान झालं होतं त्याच्यासाठी चोवीस कोटी एकवीस लाख एकोणपन्नास हजार सहाशे तीस रुपयाची रक्कम इतक्या मोठ्या प्रमाणात सरकारने मदत त्यांना करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एक चोवीस कोटी रुपये जे जे मदत झाली आहे त्यामध्ये अनिल शांताराम कांडेलकर या ग्रस्ताचं मला पत्र आलं की माझ्या गावामध्ये एकूण तेरा लाख पंचेचाळीस रुपये हजार रुपये आले याच्यामध्ये काही गट जे आहे ते अस्तित्वच नाही आहे त्यांच्या नावाने एक मोठी मोठी रक्कम म्हणजे एक लाख रुपयापर्यंतचा आल्या तर हा गट नंबर पाचशे गट नंबर बोरखेड्यामध्ये अस्तित्वच नाही आहे आणि त्याच्या नाव त्याच्यावर नावावर पाचशे गट नंबरसमोर एक लाख चार हजार रुपये आले एक अजून चार नंबरचा गट अस्तित्वात नाही आहे है। है। पैसे ते चार ऑफरिक एक आहे चार ऑफरिक दोन आहे असे गट आहे त्याच्या नावावर लाखो रुपये आले पण जिथे कुठे गट अस्तित्वात नाही जिथे कुठे गट अस्तित्वात आहे पण त्याचं हेक्टर आर कमी आहे म्हणजे हेक्टर कमी आहे आणि जास्त हेक्टर दाखवून जास्त पैसे तिथे टाकण्यात आले आणि वी केसीच्या नंबरवर त्यांना पैसेही टाकण्यात आले म्हणजे अशा पद्धतीमध्ये गैरव्यवहार करण्याचा काही प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी हा प्रयत्न केलेला आहे याच्या संदर्भात मी त्याची तक्रार आल्यानंतर त्यांनी पण जशी तक्रार तसं त्यांनी यादी बघितली त्यांना वाईट हायलाईट झालं त्यांनी तहसीलदार महोदयांना किंवा कलेक्टर महोदयांना तशा त्या अधिकारी लोकांना तक्रार केली पण त्यांच्याकडून नाही झाल्या त्यांनी मला तक्रार केल्यावर मी जेव्हा ते बघितलं तर मी आश्चर्यचकित झालो हे काय आहे आणि हे बघितल्यानंतर मी एकतीस तारखेला मान्य तहसीलदारांना कलेक्टरला किंवा प्रशासनातल्या सगळ्या शासनातल्या मंत्री महोदयांना मा मान्य मुख्यमंत्री महोदया सगळ्यांना तक्रार केल्यानंतर आजपर्यंत त्याच्यामध्ये काही झालेलं नाही आज मी बारा वाजता जेव्हा तहसीलदारांना भेटलो तेव्हा त्यांना सांगितलं मी संध्याकाळी पत्रकार परिषद गेली आणि उद्यापासून आंदोलनात्मक पवित्रा घेऊन तुमच्या विरोधामध्येच कोर्टात जाईल तेव्हा आज दे कुठेतरी त्यांनी गुन्हा दाखल करायला घेतला अशी मला आता माहिती आपल्याच माध्यमातून मिळालेली आहे अजून गुन्हा दाखल झाला नाही आहे आपण आता विचारूयात पण यायला की गुन्हा दाखल झाला आहे का पण ते तुम्ही जर बघितलं तर एकतीस ता तारखेला मी तक्रार ता केल्यानंतर एक तारखेला के त्या तलाट्याने पुन्हा आठ नऊ लाख रुपये जे होते ते एका दिवशी एका एक रकमी पैसे भरले आता तलाट्यासारख्या माणसाकडे आठ नऊ लाख रुपये एका मिनटात भरायला येतात कुठून याचा अर्थ भ्रष्टाचार झाला हे ता तर ता प्रूव्ह ता होत आहे ना पण त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी गुन्हा दाखल हो गरजेचं होतं क्रमप्राप्त होतं पण तो होऊ शकलेला नाही पण एका गावामध्ये तेरा लाख रुपयापर्यंत इतकी मोठी रक्कम भेटते आणि त्याच्यातली काही रक्कम भ्रष्टाचाराची जर आठ लाख रुपये एक व्यक्ती भरतो आहे तर मला असं म्हणायचं खऱ्या अर्थाने जो शेतकऱ्याचं नुकसान झालं ज्याची जमीन घडून गेली ज्याचं शेती साहित्य वाहून गेलं ज्याचे गुरंढोरं वाहून गेले पशुधन वाहून गेलं अशा लोकांना पैसे न भेटता काहीतरी फॅब्रिकेटेड लोकांना किंवा फेक लोकांना पैसे देण्याचं काम करतो आहे अशा लोकांची खऱ्या अर्थ मान्य मुख्यमंत्री मोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी आय टी लावली पाहिजे आपण कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांना देतो आहे त्यांच्या पाठीशी उभं राहतो आहे सरकार मायबाप म्हणून खऱ्या अर्थाने हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहत आहे पण जर अशा पद्धतीत प्रशासनातले काही अधिकारी त्यांचा अधिकाराचा गैरवापर करून योग्य शेतकऱ्यांना लाभ न देता जर असं करत असतील तर एका आमदारालाही चार चार वेळा तक्रार करावं लागत आहे पत्रकार परिषद घ्यावं लागते तर हे तर मला असं वाटतं की प्रशासन जे आहे हे काही गौर विचारात घेत नाही आहे आणि अशा आडमोठेपणाने जर वागत असेल तर प्रशासनातले जे जबाबदार सगळे लोक आहे यांच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे माझी आपल्या माध्यमातून मान्य मुख्यमंत्री मोद्यांना विनंती की याची एस आय टी लागली पाहिजे माझ्या तालुक्यात चोवीस कोटी रुपये आले तर इतर तालुक्यांमध्ये आले असतील इतर तालुक्यातही हा विषय होऊ शकतो किंवा असं झाला असेल म्हणून सगळ्या तालुक्यात जळगाव जिल्ह्याची पूर्ण चौकशी करून अतिशय पारदर्शकतेने त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पैसे दिले पाहिजे या आठ लाख रुपये आता याच्यामध्ये असं झाले तर खऱ्या अर्थानं कोण शेतकरी तिथे राहून गेला आहे तेही आता चौकशी झाली पाहिजे त्या शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे आपण कोट्यवधी रुपये शेतकऱ्यांना देतो आहे त्याचा अशा पद्धतीत मला असं वाटतं की भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे आणि जे भ्रष्टाचार करणार आहे त्यांच्यावर कडक बंद कडक कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतं म्हणून आज मी खऱ्या अर्थाने पत्रकारांच्या माध्यमातून महाराष्ट्राला हे समजलं पाहिजे की शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं असतानाही प्रशासनातले अधिकारी हे करताय आता हा मी तुम्हाला सगळे पुरावे याच्चे दिलेले आहे म्हणजे याच्यामध्ये टोटल शेतकरी आहे शेतकऱ्यांचे नावं मी घेतलेली पाहिजे इतकं मला समजतं याच्यामध्ये सगळे शेतकरी शेतकरी काही गुन्हेगार नाही आहे पण खऱ्या अर्थाने ज्या कर्मचाऱ्याने की ज्या अधिकाऱ्याने ज्यावेळेला अधिकार आहे त्यांनी हे केलं महसूलच्या त्याची चौकशी झाली महसूल असेल कृषी असेल किंवा जो असेल कोण ज्यांनी ज्यांनी सर्वेक्षण केलं ज्यांनी या आधीमध्ये नावं टाकले ती चौकशी केली पाहिजे तर माझ्याकडे सगळं हायलायटेड आहे आणि माझ्याकडे उतारे पण आहे कोणाचा उतारा किती हेक्टरचा किती आरचा आहे नंतर किती हेक्टरचे पैसे आलेले आहे हे सगळे पुरावे मी आपल्याला केले पण हे एका गावाचं आहे ते पूर्ण तालुक्याचं जर चेक केलं तर पूर्ण तालुक्यात बी काय भ्रष्टाचार झाला तेही समजेल आणि मला असं वाटतं की हे करणं आता कर्मप्राप्त त्याच्यासाठी आहे की जर बोलून म्हणून तक्रार करून होणार नसेल त्या भ्रष्टाचाराचा खरा मौरक्यात कोण प्रशासनातला तेही समोर आलं पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे